हे दृश्य आपण सध्या पाहतोय विधान भवनाच्या पायऱ्यांवरची ही दृश्य आहे आणि या ठिकाणी आज पुन्हा एकदा आंदोलन केलं जात आहे. सत्ताधारी विरोधक दोघेही आक्रमक झाले, तर मात्र मुद्दे वेगळे. सत्ताधाऱ्यांचा मुद्दा आहे तो म्हणजेच दिशा सालियनचा. दिशा सालियनवरून पुन्हा एकदा आदित्य ठाकरे, किशोरी पेडणेकर यांच्या अडचणीत वाढ करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि होतोय का असाही प्रश्न उपस्थित होतोय. तसेच फलक सत्ताधारी घेऊन दिसतायत, मात्र विरोधकांनी हे सगळं लक्ष विचलित करण्यासाठी केलं जात आहे असा आरोप करत आंदोलन आता विरोधकांनी सुरू केलंय.
खरं तर आमचं हे मूक आंदोलन आहे. दिशा सॅलियनला न्याय मिळाला पाहिजे आणि आतापर्यंत त्यांच्या कुटुंबातलं कोणीच समोर आलेलं नव्हतं, परंतु आता स्वतः दिशा सॅलियनच्या वडिलांनी हायकोर्टात धाव घेतली आहे. आम्ही कुठली घोषणाबाजी करत नाहीये. आमचं एवढंच म्हणणं आहे की दिशा सॅलियनला न्याय मिळाला पाहिजे आणि या पद्धतीनं तिचा मृत्यू झालेला आहे, आत्महत्या झाली का काय झालं याचा पूर्ण तपास व्हायला पाहिजे. आम्ही कोणावरही
एकंदरीतच दिशा सालियनचा जो हा मुद्दा आहे 5 वर्षांनंतर पुन्हा आलाय आणि आता विधान भवनात आज त्याचे पडसाद उमटताना पाहायला मिळणार आहेत. नेमकं विधान भवनात काय होतंय, सत्ताधारी विरोधक काय भूमिका मांडतायत, पाहूयात, त्याची प्रत्येक अपडेट जाणून घेऊयात.